नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत आहे. आज आपण शुद्धलेखनाच्या नियमामध्ये भाग तीन बघूया. पहिला नियम आपण लिहिला, तत्सम शब्द मुळातच ऱ्हस्व, इकार व उकार असतील तर मराठीमध्ये ते दीर्घ लिहावे, ते दीर्घ लिहावे. जे कोणते तत्सम शब्द आहे म्हणजे संस्कृत शब्द आहे आणि त्यांची वेलांटी आणि उकार शेवटली ऱ्हस्व असेल तर मराठीमध्ये ते दीर्घ लिहायचे. उदाहरणार्थ आपण शब्द लिहिला आहे हरी, वायू, कवी, प्रीती, गुरु, भानू, गती. आता जे मी इथे शब्द लिहिले त्या सगळ्यांची वेलांटी आणि उकार काय ऱ्हस्व लिहिला, कारण ते तत्सम शब्द आहे. पण हे शब्द जेव्हा आपण मराठीमध्ये उच्चारतो त्याची वेलांटी आणि उकार काय होते दीर्घ. आता हे आपण लिहिले संस्कृत भाषेनुसार हे शब्द आपले शुद्ध आहे, पण मराठीमध्ये हे शब्द शुद्ध नाही आहे, हे शब्द काय चुकीचे आहे. आता याचा उच्चार दीर्घ होत असल्यामुळे मराठीमध्ये आपण हे सगळे काय लिहिणार दीर्घ. आता मराठीमध्ये आपण हे जे हरी आहे, वायू आहे ते आपण दीर्घ लिहिणार. हे लिहिलं आपण संस्कृत शब्द हरीची वेलांटी पहिली. आता मराठीमध्ये हरी लिहिताना वेलांटी दीर्घ, वायू लिहिलं आपण ऱ्हस्व संस्कृत भाषेनुसार. आता हा शब्द आपल्याला मराठीच्या स्वभावानुसार लिहायचा असेल तर दीर्घ. कवीची पण वेलांटी दीर्घ, प्रीतीची पण वेलांटी दीर्घ, गुरुमधला हा जो रू आहे शेवटला त्याचा उकारसुद्धा आपल्याला काय लिहायचा आहे दीर्घ. भानू हा ऱ्हस्व लिहिला मराठीमध्ये लिहिताना तो दीर्घ. गती ऱ्हस्व लिहिला संस्कृत भाषेमध्ये पण मराठीमध्ये लिहिताना गतीची वेलांटी दीर्घ. ओके, हे वरचे लिहिले आपण तत्सम शब्द वेलांटी उकार ऱ्हस्व, हे शब्द मराठीमध्ये उच्चारले जात असेल तर आपण वेलांटी उकार काय लिहिले सगळे दीर्घ. इथपर्यंत समजलं. पण पण आता हे जे वर आपण शब्द लिहिले हे आपण मराठीमध्ये दीर्घ लिहिले, पण हे शब्द संस्कृत तत्सम शब्द जोड शब्दाच्या पहिल्या स्थानी येत असेल, पहिल्या पदी येत असेल तर ते संस्कृत भाषेप्रमाणे ऱ्हस्वच लिहावे, दीर्घ लिहिता येत नाही. जसं आता आपण हा दुसरा नियम लिहिला, यालाच अनुसरून आपण एक दुसरा नियम लिहिला. पण पण सामासिक शब्दातील पहिले पद आधीच ऱ्हस्व, इकार व उकार तत्सम म्हणजे तत्सम म्हणजे संस्कृत शब्द असतील तर ते संस्कृतप्रमाणे संस्कृत भाषेप्रमाणे आपल्याला काय ठेवायचे आहे ऱ्हस्वच लिहायचे आहे. आता हे फक्त शब्द होते, हे जोड शब्द नव्हते. मग आता हे जे जोड शब्दाच्या पहिल्या स्थानी येत असेल तर आपल्याला ते वेलांटी उकार संस्कृत भाषेप्रमाणे काय लिहायचे आहे ऱ्हस्व. जसं आपण हरिकृपा लिहिला तर हरीमध्ये वेलांटी पहिलीच लिहिली, वायुपुत्र लिहिला वायूचा उकार पहिलाच लिहिला, गतिमान हा जोड शब्द लिहिला आणि पहिले जोड शब्दाचं पहिलं पद हे आहे गती, तिथं आपण ऱ्हस्व लिहिलं. कविमन हा जोड शब्द आहे, हा जोड शब्दाचा पहिल्या स्थानी आल्यामुळे आपण काय लिहिलं ऱ्हस्व. आता सिंगल आपल्याला कवी शब्द लिहायचा असेल मराठीमध्ये तर आपण असं लिहित नाही, तो काय लिहितो दीर्घ लिहितो. पण जोड शब्दाचा पहिल्या स्थानी येत असेल, पहिल्या पदी येत असेल तर संस्कृत भाषेप्रमाणे ते आपल्याला काय ठेवायचे आहे ऱ्हस्व ठेवायचे आहे. ओके, मग हरिकृपामध्ये हरीची वेलांटी पहिली, वायुपुत्रमध्ये वायूचा यचा उकार ऱ्हस्व, गतिमानमध्ये ऱ्हस्व, कविमन ऱ्हस्व, गुरुमधला रु हा ऱ्हस्व, भानुविलासमधला नचा उकार ऱ्हस्व.
म्हणजे जोड शब्दाच्या पहिल्या स्थानी येत असेल तर संस्कृत भाषेनुसार त्याची वेलांटी आणि उकार ही काय ठेवावी? ऱ्हस्व ठेवावी, दीर्घ लिहिता येणार नाही. पण पण आधीच जे शब्द संस्कृत शब्द आहे आणि त्याची वेलांटी उकार आधी दीर्घ आहे तर मराठीमध्ये पण ते दीर्घच लिहिले जाते आणि जोड शब्दाच्या पहिल्या स्थानीसुद्धा ते दीर्घच लिहिले जाते, ते कधीच ऱ्हस्व होत नाही. जसं बघा, मुळातच तत्सम शब्द दीर्घ असतील, मुळातच तत्सम शब्द दीर्घ असतील तर ते सामासिक शब्दामध्ये पहिल्या स्थानी काय लिहावे? दीर्घच लिहावे. उदाहरणार्थ नदी, वधू, मही, लक्ष्मी, देवी, गौरी, भगिनी, पृथ्वी, दासी, वाणी हे शब्द काय आहे आपले? तत्सम शब्द आहे, त्याची वेलांटी उकार काय आहे? दीर्घच आहे. आणि हे शब्दसुद्धा जोड शब्दाच्या पहिल्या स्थानी येत असेल तर ते संस्कृत भाषेप्रमाणे आपल्याला दीर्घच लिहिता येते, ते ऱ्हस्व होत नाही. जसं आता इथे मी नदी शब्द लिहिला, वेलांटी काय लिहिली? दीर्घ. पण हाच नदी शब्द जोड शब्दाच्या पहिल्या स्थानी आला तर वेलांटी दीर्घच आहे, इथे ऱ्हस्व झालेली नाही आहे. परत वधूला हा शब्द आपल्याला बनवला आपण जोड शब्द, इथे याचा उकार काय घेतला? दीर्घ. महिपाल लिहिला आपण, जोड शब्द बनवला, महिची वेलांटी दीर्घ. देवीचा हा शब्द बनवला, देवीची वेलांटी दीर्घ. गौरीहर, गौरीची वेलांटी दीर्घ. भगिनी, भगिनीची वेलांटी दीर्घ. म्हणजे आपण नियम असा घेतला, जेवढे कोणते मूळ तत्सम शब्द असेल आणि तत्सम शब्दाची वेलांटी आणि उकार आधीच ऱ्हस्व असेल तर ते मराठीमध्ये दीर्घ उच्चारले जाईल आणि हेच ऱ्हस्व तत्सम शब्द जोड शब्दाच्या पहिल्या स्थानीमध्ये येत असेल तर ते ऱ्हस्वच राहील. कविमन, वायुपुत्र ऱ्हस्व राहील. पण आधीच जे तत्सम शब्द आहे आणि वेलांटी उकार आधीच दीर्घ असेल तर ते जोड शब्दामध्ये सुद्धा, सामासिक शब्दामध्ये सुद्धा ते पहिल्या स्थानी येताना दीर्घच राहील, ऱ्हस्व होणार नाही. ओके. हरी मराठीमध्ये दीर्घ, पण हा जोड शब्दामध्ये आला तर काय लिहिलं आपण? ऱ्हस्व. जसे आहे तसे, म्हणजे तत्सम भाषेनुसार हे ऱ्हस्वच आहे, इथे दीर्घ झालेले नाही. इथे काय आले? दीर्घ. इथे काय आले? इथे ऱ्हस्व. आणि मुळातच जे शब्द जसं नदी आहे, वधू आहे, मही आहे, लक्ष्मी, देवी, गौरी, भगिनी, पृथ्वी हे सगळे संस्कृत शब्द आहे. आणि हे जोड शब्दा जोड शब्दामध्ये जरी येत असेल, जोड शब्दाच्या पहिल्या स्थानी येत असेल तर ते आपल्याला काय ठेवायचे आहे? दीर्घ, ते ऱ्हस्व होत नाही. ओके, इथे आपण थांबूया.